अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी समर्थ सारामृतांचे एक दिवशी पारायण कसे करावे, त्याच्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तुमच्या खूप काही समस्या आहे, तुमचं काही मनासारखं काही घडत नाही, तुमच्या घरामध्ये खूप काही अडथळे येतात, दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकटे आहेत. अशा वेळेस आपण एक दिवसीय स्वामी समर्थ सारामृताचे पारायण करून पहा. कितीही अवघड, कितीही मोठे संकट असेल त्या संकटापासून तुम्ही तरता. आता हे पारायण कसे करावे, साधी सोपी पद्धत आहे. एक दिवसीय पारायण म्हणजे पूर्ण एक दिवस 21 अध्यायाचं वाचन आपल्याला करायचं आहे. वाचन करताना काही आपल्याला जास्त पूजापाठ करायची गरज नाही. साध्या सोपी पद्धतीने स्वामींच्या समोर बसायचं आहे आणि ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आपल्याला अगोदर <clears throat> पारायण सुरू करण्याच्या आधी आपल्याला काय करावं लागेल, जर जवळपास तुमचं कुठं स्वामी समर्थांचं मठ असेल किंवा केंद्र असेल, दिंडोरी प्रणित केंद्र असेल तर त्या केंद्रामधली आपल्याला पोथी लागणार आहे. श्री स्वामी समर्थ सारामृत हे ग्रंथ लागणार आहे. आणि जर समजा तुमच्या जवळपास कुठं नसेल स्वामी समर्थ सारामृत दिंडोरी प्रणित केंद्र, तर तुम्ही म्हणजे ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता. तर ह्या दिंडोरी प्रणित केंद्रातल्या जे काही श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ आहे त्याच्यामध्ये छोटे म्हणजे अध्याय छोटे छोटे आहेत. जे दुसरं ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये आणि ह्या ग्रंथामध्ये काही शब्द थोडेसे अलग आहेत. दुसरा ग्रंथ म्हणजे अक्कलकोटचं जे स्वामी समर्थ सारामृत आहे त्याच्यामध्ये आणि दिंडोरी प्रणित केंद्राच्या स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथामध्ये थोडंसं फरक आहे, एवढं काही जास्त नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमची कोणतीही संकल्प करून जर करायचं असेल किंवा तुमची इच्छा आहे काही तुमच्या मनोकामनासाठी जर करायचं असेल तर आपल्याला आधी एक नारळ खडी साखर स्वामी महाराजांना हातामध्ये घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की मी स्वामी समर्थ सारामृतांचं पारायण करणार आहे आणि माझ्याकडनं करून घ्या. पूर्ण एक दिवसीय स्वामी समर्थ सारामृत पारायण. तर माझ्याकडनं ही स्वामी समर्थ महाराज माझ्याकडनं तुम्ही करून घ्या आणि मी जे काही माझी इच्छा आहे ते पूर्ण करा. म्हणून आपण नारळ खडीसाखर स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आहे. समजा तुम्ही केंद्रात जाऊन ठेवला तर अतिउत्तम. जर केंद्रात तुम्हाला जाणं शक्य नसेल तर घरामध्ये तुमचं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर फोटोसमोर तुम्ही ठेवू शकता.
आता त्याचबरोबर आता संकल्पयुक्त आणि आपण पारायण करण्याच्या आधी, कोणतीही पण पूजा करण्याच्या आधी आपण जर संकल्प करून ते पारायण जर केला तर त्याचे 100% आपल्याला 100% त्याचे फळ आपल्याला प्राप्त होतात. जर समजा आपण संकल्प जर करून नाही केलो तर त्याचे असं शास्त्रीय मानले जातं की त्याचे 50%च फळ आपल्याला प्राप्त होतं. संकल्प म्हणजे आपण हातामध्ये पाणी घेऊन त्या पाण्याच्या साक्षाने एक दोन अक्षदा हातात घेऊन आपलं नाव सांगायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगते, माझं नाव मीरा राठोड. तर मी माझ्या काही तुमची समस्या आहेत, व्यापार वृद्धी किंवा मुलांच्या नोकरी, कोणतीही समस्या तुम्ही सांगू शकता. माझ्या मुलांना चांगली नोकरी प्राप्त व्हावं म्हणून मी एक दिवसीय पारायण करत आहे स्वामी महाराज, आणि माझ्याकडनं हे पारायण पूर्ण होऊ द्या आणि माझी इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून थोडंसं अक्षदा पाणी आणि एक फूल हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. एवढी इच्छा आपली सांगून ते पाणी एका तामणात सोडून द्यायचं आहे. तर अशी ही साध्या सोपी पद्धतीने संकल्प करून आपल्याला पारायण करायचं आहे. हे झालं संकल्प करून. आता आपल्याला सुरुवात आपल्याला पोथीची सुरुवात आपल्याला एका पाठावर कपडा अंथरायचा आहे. त्या कपड्यावरती आपली श्री स्वामी समर्थ सारामृताचा ग्रंथ ठेवायचा आहे. ते ग्रंथ ठेवून त्या ग्रंथाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे थोडं हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुल, धूप, दीप आणि जे काही तुमच्याकडे नैवेद्य बनवला असाल, गोड नैवेद्य, त्या नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. स्वामी महाराजांना त्या ग्रंथाला, पोथीला दाखवून घ्यायचं आहे आणि धूप दीप ओवाळून मग आपण वाचनाला सुरुवात करायची आहे. मग जसं आपण सुरुवात करतो, एक अध्याय झाला का मग दुसरा अध्याय, दुसरा अध्याय झाला की तिसरा, असे आपल्याला लगातार किती अध्याय पूर्ण, 21 अध्याय पूर्ण वाचायचा आहे. 21. आणि हे एवढं लक्षात ठेवायचं आहे, स्वामी समर्थ सारामृत हे एक दिवसीय पारायण करत असताना मध्येच शक्यतो उठू नये. हा ग्रंथ वाचायला जास्त वेळ लागणार नाही, जास्तीत जास्त म्हणजे एक तासभर लागेल. एक तासामध्ये जर तुम्हाला वाचण्याची स्पीड असेल तर 0.75 तासामध्ये पण होऊन जातं. जर वाचण्याची स्पीड कमी असेल तर एक तासामध्ये हा ग्रंथ पूर्ण वाचू शकतो. तर हे तुम्ही काळजी घ्या की ते वाचन एक दिवशी पारायण करत असताना, आपण संकल्पयुक्त पारायण करत असताना आपल्या कोणत्या इच्छेसाठी, आपल्या कोणत्या खूप संकटासाठी दूर व्हावं म्हणून आपण पारायण करत असताना एकदा वाचन चालू झाल्याच्या नंतर शक्यतो उठू नये. खूप काही अडचणच आहे, गरजच आहे, आता उठल्याशिवाय काही जमतच नाही, आपल्या घरात कोणीच नाही आहे, तर मग अशा वेळेस स्वामीला विनंती करून मग आपण उठू शकतो आणि लगेच काय आपले काम उरकून आपण वाचनाला सुरुवात करू शकतो. मग असे वाचन झाल्याच्या नंतर आपल्याला 21 अध्याय पूर्ण आपले झाले तर मग आपल्याला स्वामी महाराजाला विनंती करायचं आहे की माझा अध्याय एक दिवसीय पारायण मी पूर्ण केले, स्वामी महाराज माझी सगळी इच्छा पूर्ण होऊ द्या. बघा, जर तुम्ही हा पारायण करून पहा, तुमच्या जीवनामध्ये कोणत्या अशक्य गोष्टी ते शक्य करतील. स्वामी हे स्वतः तुमच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन देतील. तुमचे संकट आहेत त्यांच्या संकटामधून मात देण्यासाठी तुम्हाला मदत करतील. कोण ते स्वतः आपण बघा, स्वामींना बघण्याची आपल्याला त्यांना समजून घेण्याची एवढी दृष्टी आपल्याकडे नाही, त्यांना बघण्याची एवढी आपली दृष्टी देवाने आपल्याला दिलेलं नाही आहे. पण ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये माणसामध्ये ते येऊन आपल्याला मदत करतात. हे बघा 100% खरं आहे. तुम्ही किती लोकांना विचारा, किती लोकांना अनुभव ऐकलंच असाल तर किती लोकांचा अनुभव आहे. स्वामी हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्याला ते मार्गदर्शन करतात. फक्त आपल्या मनामध्ये स्वामीप्रती समर्पण भाव आणि भक्ती हा विश्वास हवा आहे. तुम्ही हे अनुभव घेऊन पहा आणि तुम्ही दररोज जरी केला तर चालेल, पण पारायण करत असताना, स्वामी समर्थ पारायण करत असताना नॉनव्हेज वर्ज्य करा. ही नॉनव्हेज वर्ज्य अजिबात आहे आणि नॉनव्हेज करू नये. घरचे लोक जर खात असेल तर खाऊ द्या, पण तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करा. हे झालं साध्या सोपी पद्धतीचं पारायण. बघा, ह्या पारायणचं 21वा अध्यायामध्ये तुम्हाला मी सांगते स्वामी महाराजांनी काय काय सांगितले. तर 21व्या अध्यायाच्या शेवटच्या ज्या ओव्या आहेत, 33वी वहीपासून जर तुम्ही मन लावून जर वाचला तर त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या अभयंता ग्रंथ समाप्त केले. हा बळवंत महाराजांनी ह्या ग्रंथ समाप्त केले. आता बघा, हे स्वामींनी तसं सांगितलेलं आहे, ह्या ग्रंथाला वरदान दिलेलं आहे. स्वामी दिदला हा वर, स्वामींनी दिदला हा वर म्हणजे स्वामींनी हा वर दिलेला आहे ह्या ग्रंथासाठी. जो भावे वाचतील हे चारित्र, त्याशी आरोग्य अफार संपत्ती संतती प्राप्त होई. बघा, ह्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे, जो हा ग्रंथ मनोभावे वाचेल हा चारित्र, त्यांचं आरोग्य चांगले राहील, त्याचे अफार संपत्ती प्राप्त होईल, संतती प्राप्त होईल, त्यांची वाढो विमल कीर्ती, त्यांची कीर्तीच वाढत जाणार. सुखी मुखी असो सरस्वती, म्हणजे त्यांच्या जिभेवर सरस्वती माता विराजमान राहणार. भवसागर तारेन अति मोक्षपद मिळे त्याला. भवसागर म्हणजे आपल्याला मोक्ष प्राप्त होतो, असं ह्या स्वामींनी वर दिलेला आहे. मनाभावाने, श्रद्धेने, प्रेमाने आपण ह्या कल्पवृक्षी ग्रंथाचं पारायण जर केले तर आपल्या तर इच्छा, धन, संपत्ती, संतती, आपले संकट, आरोग्य चांगलं तर राहतं, कीर्ती तर वाढतेच वाढते. पण आपण भवसागर म्हणजे ह्या जीवनातून आपण मोक्ष प्राप्ती सुद्धा होते. ह्या ग्रंथाचं स्वामी महाराजांनी वर दिलेला आहे, असं वरदान दिलेलं आहे ह्या ग्रंथासाठी. अगदी सर्वदा विनही वसो, वृद्धाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो, भक्त श्रेष्ठ लागुनिया. ज्या कारणे ग्रंथ रचिला, चिही प्रसिद्ध आणिली, त्यांसी रक्षावे दयाळू कृपा घना समर्था. श्री स्वामी चरित्र सुंदर उधान, त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करून आला घेऊनी विष्णुकवी. आपल्या कंठी तत्काल घालोनी चरणी ठेविला, भाल सदोदित यांच्या प्रती.